नाही. 1500 रुपयावर ठेवणार नाही तुम्हाला, आणखी तुम्हाला बळ देणार. महिला बचत गट ग्रामीण भागात आहे भावनाताई, शहरात नाही. आपल्याला ते चालू करायचं आहे. बचत गट योजना जी आहे, आपण रिव्हॉल्विंग फंड देतो ना, तो आपण नगरपालिका हद्दीत पण नगर विकास विभागाच्या माध्यमातून माझी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला बचत गटाला देखील खेळतं भांडवल देणार. तुम्ही छोटे मोठे व्यवसाय करा, एकत्र या महिला. काही ठिकाणी बऱ्याच लोकांनी केलंय. मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेला. हे खोटं आश्वासन नाही देत मी तुम्हाला. मी जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणारच नाही. बाळासाहेबांनी मला सांगितलंय, जे शब्द देतो तो विचार करून दे. दिघे साहेब म्हणायचे, शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा. आणि म्हणून कमिटमेंट महत्वाची आहे. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. अरे असंच पाहिजे, कोण नाही तर विचारणार तुम्हाला. राजकारणामध्ये 50 आमदार उगाच माझ्यासोबत नाही आले. एक भरोसा, विश्वास आणि या जनतेने तो उठाव स्वीकारला. 2022चा उठाव स्वीकारून या महाराष्ट्रातल्या जनतेचं राज्य आम्ही आणलं. अरे सत्तेवर पाणी सोडून गेलो, सत्ता सोडून दिली आम्ही, सत्तेतून पाय उतार होऊन निघून गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं. का? कारण बाळासाहेबांचे विचार. काँग्रेसच्या दावणीला बांधायचं पाप केलं, धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप केलं आणि ते सोडवण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं. एकनाथ शिंदे.